नमस्कार मंडळी, आज आहे शनिवार आणि आज मुन्नूला बनवायची चपाती. मुन्नू काय बनवते?
चपाती.
चपाती बनवायची आहे मुन्नूला. तिथं चालले मला चपाती बनवायची, तर मी चपाती करून घेतल्या. एक चपाती तिला लाटायची, बघूया येते का. आणि इकडे आहे कोबीची भाजी.
छोटीशीच बनवणार मी.
बनणार ना चपाती की दुसरं काय बनणार आहे?
येस. नाही, चपाती बनणार आहे.
चपाती बनणार आहे ना, ठीक आहे बनव. टीव्हीला काय लावून ठेवलंय?
बिंदास काव्या.
हा,
YouTube.
YouTube लावले. होईल ना चपाती?
येस.
तर आम्हाला जायचंय गावाला आणि मी आधी दोन तीन चपात्या करून घेतल्या, पण हिचं चाललेलं की चपाती करायची चपाती करायची, तर म्हटलं करून घे, जशी येईल तशी, पण छान बनवली तिने. आणि हे चपाती केलेली खाणार कोण?
मीच.
तू खाणार?
हा.
अरे वा, छान गोल बनवली ग गोली. तर छान छान मन्नूची चपाती तयार आहे, आहे की नाही? अरे वा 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 वा, मस्त बनवली. थोडीशी अजून लाटावी लागेल, जाड दिसते मला ती. हां, इथे इथे लाटाशी, जिथे जाड दिसते ना तिथे लाटायचं. झाली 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 चपाती झाली, मुन्नूची चपाती झालेली आहे.
डन डन.
डन. बनून झाली बनून अरे वा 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 वा, छान चपाती बनून झालेली आहे.
चपाती झाली. छान छान फुगली.
आता ती मी खाणार.
नाही, मी खाणार.
हम्म, तू खाणार?
मी खाणार. माझी आहे, मी बनवली.
बर. तर इथे मी सकाळी तांदूळ आणि डाळ भिजत घातलेली उडदाची, थोडीशी काळी होती माझ्याकडे सालीची डाळ, तर हे आता मी वाटून घ्यायचं आहे कारण ते गावाला घेऊन जायचं आहे मला. तर इथे आम्ही आलो होतो गावाला, पाच सहा वाजताच आलो होतो. हे ऑफिसवरून सुटल्यावर मग आम्ही गेलो होतो आणि थोडी थंडी वाजत होती, तर मुन्नू म्हटली मग मी शेकोटी करायची, पप्पांना सांगितलं. मग ह्यांनी थोडासा पालापाचोळा आणून शेकोटी केली आणि छान मस्तपैकी शेकत बसलो आम्ही संध्याकाळी.
आणि इथे झालेली आहे सकाळ. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता करायची आहे मला इडली सांबारची तयारी. तर त्याच्यासाठी दोन टोमॅटो कापून लसूण थोडासा पेस्ट करायला घेतलं. इथं कुकरमध्ये शेवग्याच्या शेंगा आणि डाळ वगैरे शिजायला टाकले आणि बाकीचं आवरून घेते.
म्हणून मसाला घेऊन येते ना दुकानातून. चला सांबर मसाला आणायचा.
भगती सहित मुनी आहुती दीन्ही प्रगटे अग्नी चरू करणे हे अग्निनारायणाचं प्रागट्य झालं. बोली अग्निदेव भगवान.
काय काय आणायचं दुकानातून?
सांबर मसाला,
हम्म. आणि
सांबर मसाला, बिस्किट, शॅम्पू आणि चिंच.
बिस्किट. हा हम्म ओके.
आणि मग ग्रीन पीस नको मग दे दे चल मग आता मी कांदा चिरून ठेवलाय.
आम्हाला सांबर मसाला दे दादा. हा
हा आमचे पैसे दे बाबा. <laughs> आता वर जायची बुवा.
दादा काय काय देशील? सांबर मसाला दे.
नीट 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 नीट. हा काढ.
बहिणी काय म्हणताय, बरं आहे ना?
बरोबर बरोबर. कधी आहे अचानक उगवल्या.
काल आलो होतो.
हा ना.
काल रात्री संध्याकाळी हा पाच सहा वाजले होते ना दादा? दादाने बघितले वाटतं. आणि
तर आलो आम्ही घरी आणि मुन्नूला दुकानात गेलं की जवळच दुकान गावाला गेलं की मग हे पाहिजे ते पाहिजे, बिस्किट पाहिजे, चॉकलेट पाहिजे. आणि मेन म्हणजे मला चिंच आणि सांबार मसाला आणायचा होता, तर त्यासाठी गेले होते. पण चिंच काही भेटली नाही, पण लहानपणीच्या ज्या चिंचेच्या गोळ्या आपण खायचो त्या भेटल्या. मग म्हटलं चालेल ह्याच्याने काम होऊन जाईल. तर मग त्या चिंचेच्या चार पाच गोळ्या घेतल्या. आणि हे ते पीठ बघा, रात्री मी डब्यातून ओतून इथे ठेवलेल्या डब्यात घेऊन गेले होते. मस्त फर्मेट झाले. आता इडली करायची तर छान असं फर्मेट झालं पाहिजे, म्हणजे इडल्या छान मऊसूद होतात. आणि ही बघा आमची भांडी, ते मी काहीतरी घ्यायला आले होते पण मग नंतर विसरले. तर ठीक आहे, आता परत इडली वगैरे करताना दाखवते. त्या वहिनी बोलल्या की म्हटलं आता ह्या फोडायला लागतील, तर म्हटलं फोडू नको, त्या अशाच काढून पाण्यामध्ये ठेव, त्या लगेच विरघळतील. तर आता तसं काहीतरी करून बघते. इथे ठेवले कढईत तेल तापायला आणि इथे ठेवून शूट करणार होते, पण ते काही जमलं नाही, म्हणून म्हटलं जाऊ दे, जेवढं करता येईल शूट तेवढं दाखवायचे, तर ठीक आहे म्हटलं. आणि इथे झालं सांबार तयार आपलं, मस्त सांबार उकळते. आणि इकडे आहे इडली.
इडलीचा आधी एक कुकर लावलाय, तर बघा मस्त इडल्या फुगल्या. आता यांना आधी नाश्त्याला देते. दादा म्हटले मी नंतर नाश्ता करणार आहे, तर मग ह्या दोघांना आवाज देते आधी.
मुन्नू, इडली खायची ना? हा इडली
इडली काय?
चला देऊ का खायला तुम्हाला?
तर इकडे आहे मस्त इडली काढून घेतली, छान मस्त निघाली आणि एकदम मऊसूत झाली. आणि इकडे आहे आपले सांबर. चला आता दोघांना खायला देते. त्यानंतर मग मुन्नू, अक्का आणि हे गेले शेताला. तर शेताला जायचं कारण की अक्का आमच्याकडे एक आहे भुरी, भुरी म्हणजे एक म्हैस आहे. तर मग भुरीला गवत आणायचं होतं. अक्का पायी निघाल्या होत्या. तर मग हे म्हटले मी आलोयच तर मग आपण गाडीवर घेऊन येऊ. मग तिघेही गेले होते. तोपर्यंत मी बाकीची कामं घरातली आवरून घेतली, कपडे वगैरे, भांडी वगैरे सगळं. आणि मुन्नू म्हटली मम्मी मी व्हिडिओ काढू का, तर म्हटलं ठीक आहे काढ. मग हा व्हिडिओ मुन्नूने काढलेला.
तर इकडे मी ठेवलं होतं दुपारच्या जेवणाला चिकन शिजायला टाकलेलं हळदीच्या पाण्यामध्ये. आणि इकडे काढलाय मसाला ग्रेव्ही बनवायलासाठी, कांदा खोबरं लसूण ते वाटून घेणार होते. आणि इकडे आता दुसरा कुकर लावला इडलीचा, दादांना आता नाश्ता करायचा होता.
शिजले का? चांगलं झालंय? काय बघते?
हो दे धिंगाणा.
तर चला आता आवरून घेते बाकीचं. आणि इथे आहे आमची भांड्यांची मांडणी, जे न वापरणाऱ्या वस्तू बऱ्याचदा इकडे असतात आणि ज्या वापरायच्या असतात त्या ते भांडे इकडे असतात. तर चला आता इथं बाकीचं उरकून घेते. तर मी आज जेवणासाठी बघा चिकनचा रस्सा, फ्राय चिकन आणि हळद मिठाचं पाणी हे सुद्धा काढून ठेवलं होतं दादांसाठी. चिकनसुद्धा रेडी आहे. आणि इकडे आपले सुक्कं चिकन फ्राय चिकनसुद्धा रेडी आहे, कारण मनूला खायचं होतं. स्पेशल फरमाईश होती तिची, सुक्कं चिकन पाहिजे. तर चिकनला मस्त तरीसुद्धा आलेली आहे आणि चिकन फ्रायसुद्धा आहे. तर मग चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूया, बाय बाय.